इयत्ता सातवीचा इंग्रजी या विषयाचा घटक आहे. इंग्रजी विषयाचा घटक आज आपण अभ्यासणार आहोत तो म्हणजे अपोजिट आणि सिमिलर वर्ड्स. तर मी माझी ओळख करून देते पहिल्यांदा. सौ वैशाली नंदकुमार पाटील, जिल्हा परिषद शाळा नंबर 1 कासेगाव या ठिकाणी मी पात्र पदवीधर म्हणून कार्यरत आहे. आता आजचा हा घटक अभ्यासत असताना आपल्याला इयत्ता पहिलीपासून विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्द हे गेलेले आहेत. यामध्ये असणारा शिष्यवृत्तीमध्ये एकदम सोपा आणि सहज घटक आहे की जो आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवून देतो. हा घटक म्हणजे अपोजिट अँड सिमिलर वर्ड्स. हा आपण इयत्ता पहिलीपासून अभ्यासत आहोत. आणि मग आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे आपल्याला पाठ दिलेले आहेत, घटक दिलेले आहेत, त्या घटकामध्ये वाचत असताना, अभ्यास करत असताना आपल्याला प्रत्येक ओळीमध्ये येणारे जे काही समानार्थी शब्द असतील, म्हणजे सिमिलर वर्ड्स किंवा अपोजिट वर्ड्स असतील, तर त्याचा आपण पाठ शिकत असताना जर अभ्यास केला, त्याला अंडरलाईन केली, समजा अपोजिट वर्ड असेल तर त्याला आपण अपोजिट खून केली, तर परत पाठ वाचताना आपल्या लक्षात येतं की हा या घटकामधला अपोजिट वर्ड आहे, हा या घटकामधला सिमिलर वर्ड आहे. आणि मग ते एक शब्द आपले पक्के होऊन जातात, कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहतात. आणि म्हणून या घटकासाठी अगोदर आपल्याला अपोजिट आणि सिमिलर वर्ड्स माहीत असणं आणि त्याचे अर्थ माहीत असणं हे महत्त्वाचं आहे. आता यासाठी आपण काही अपोजिट वर्ड्स पहिल्यांदा पाहणार आहोत. बघा, Big, small, wet, dry, up, down, happy, sad, in, out, full, empty, open, close, true, false, young, old, start, end, new, old, high, low, heavy, light, good, bad, right, wrong, thin, fat, top, bottom, clean, dirty, sweet, bitter, laugh, cry, first, last, same, different, rich, poor, before, after. असे अत्यंत सोपे जे आपल्याला पहिलीपासूनच्या पुस्तकात पाहायला मिळतील, 1 ते 7च्या पुस्तकामध्ये असणारे जे अपोजिट वर्ड्स आहेत तेच आपल्याला इथं अभ्यासायचे आहेत आणि त्याच शब्दांवरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. Tall, short, bold, timid, strong, weak, sharp, blunt, soft, hard, deep, shallow, easy, difficult, broad, narrow, hot, cold, clever, dull, right, left, friend, enemy, sell, buy, joy, sorrow, give, take, pull, push, smooth, rough, slow, fast, pet, wild, question, answer, kind, cruel आणि चीप, एक्सपेन्सिव्ह. आता हे झाले अपोजिट वर्ड्स. अजून काही अपोजिट वर्ड्स आपण खाली पाहणार आहोत. तर या ठिकाणी beautiful, ugly, day, night, careful, careless, harmful, harmless, useful, useless, shameful, shameless, speechful, speechless, helpful, helpless, hopeful, hopeless, full, less, safe, unsafe, kind, unkind. हे आहेत आपल्याच पाठ्यपुस्तकामध्ये आपण अभ्यासलेले आजपर्यंतचे अपोजिट वर्ड्स. आता यातच आपल्याला पुढचा घटक आहे सिमिलर वर्ड्स. सिमिलर मीन्स समान अर्थाचे शब्द, जे की आपल्याला पहिलीच्या पाठ्यपुस्तकातून आपण पहिलीपासून इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकात अभ्यासत आलेलो आहोत. आता बघा, हे पण काही शब्द आपण अभ्यासणार आहोत. हे जर शब्द आपल्याला माहीत असतील, ह्याचा अर्थच माहीत असेल तर हे प्रश्न सोडवणं अगदी आपल्याला सहज आणि सोपं होईल. Brave, fearless, Class, category, easy, simple, difficult, hard, guilty, crime, thin, slim, center, middle, little, small, mist, fog, weather, climate, tag, label, skin, peel, glue, gum, opposite, suitable. Domestic, household, big, large, jail, prison, useful, helpful, stone, rock, pupil, student, pain, ache, civil, polite, brave, fearless, genuine, real, sample, specimen, zenith, top, various, several, happy, glad. अजून काही सिमिलर वर्ड्स, सिनोनिम्स आपण अभ्यासणार आहोत. Damage, loss, harm, shy, timid, tame, mild, unique, single, little, small, crazy, mad, big, large, fast, quick, mate, partner, fake, cheat, calm, quiet. Clever, intelligent, domestic, household, edge, border, stupid, absurd, thought, abhor, silly, absurd, help, assist, accuse, blame, frank, sincere, civil, polite, cunning, sly. Loss, damage, king, emperor, augur, fairy. तर आता ह्या शब्दांचे आपल्या अर्थसुद्धा माहीत असणं महत्त्वाचं आहे. आपण या ठिकाणी काय केलं, हे सगळे शब्द इयत्ता सातवीपर्यंतच्या पुस्तकातले असल्यामुळं आणि सहज सोपे शब्द आहेत आपल्या रोजच्या रुटीनमधले, त्यामुळं आपण या ठिकाणी काय केलेलं आहे तर ह्या शब्द फक्त दिलेले आहेत आणि शब्दांचे अर्थ आपल्याला माहीत आहेत. इयत्ता सातवीचा आपण अभ्यास करतोय आणि त्यामुळं इथं फक्त आपण शब्द समजवण्यासाठी किंवा तुम्हाला पाठांतरासाठी दिलेले आहेत. आता या घटकावरचे प्रश्न आपण कसे सोडवायचे आहेत हे आपण पाहणार आहोत किंवा कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे आपण बघणार आहोत. First question, give the antonym of following word. आता antonym means opposite words. Antonym means opposite words. Possible, possible या शब्दासाठी आपल्याला अपोजिट वर्ड शोधायचा आहे दिलेल्या पर्यायातून. आता पर्याय काय आहे ते आपण पाहणार आहोत. First option impossible, second dispossible, third possible and fourth impossible. तर आता या ठिकाणी पॉसिबल, इम्पॉसिबल हा अपोजिट वर्ड्स.
तिथे क्लिक करा, परत एकदा क्लिक करा ड्रॉला. हां हां, ओके, आता लिहा.
पॉसिबलला इम्पॉसिबल हा अपोजिट वर्ड्स आहे. या ठिकाणी आपल्याला बघा या शब्दाची गंमत पण माहीत आहे. पॉसिबल म्हणजे शक्य, इम्पॉसिबल म्हणजे अशक्य. परंतु या ठिकाणी I am possible, मी शक्य आहे किंवा मला ते शक्य आहे असा हा शब्द आपल्याला सांगत असतो. पॉसिबल, इम्पॉसिबल म्हणजेच I am possible, मी शक्य आहे. त्यानंतरचा पुढचा नेक्स्ट क्वेश्चन बघा. Which will be the correct prefix in making opposite of word popular? आता पॉप्युलर या शब्दासाठी प्रेफिक्स आणि सफिक्स हे इयत्ता सातवीच्या स्कॉलरशिपमध्ये असलेले घटक आहेत. आता त्या ठिकाणी पॉप्युलर या शब्दाला कोणता प्रेफिक्स जोडला जाईल असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहिला पर्याय आहे मिस, मिस, डिस, इन आणि अन. तर या ठिकाणी पॉप्युलर या शब्दाचा अनपॉप्युलर हा प्रेफिक्स असेल किंवा अपोजिट वर्ड सुद्धा असू शकेल. पुढचा प्रश्न बघा. Choose from the given options the similar meaning of word of advantage. आता या ठिकाणी अपोजिट वर्ड, सिमिलर वर्ड विचारलेला आहे. Option the similar meaning word of advantage. प्रश्न वाचत असताना आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक आणि व्यवस्थित वाचून समजून घ्यायचा आहे. जर घाई केली तर आपलं उत्तर आपल्याला येत असून सुद्धा किंवा प्रश्न सोपा असून सुद्धा उत्तर आपलं चुकण्याची जास्त शक्यता असते. आणि म्हणून प्रश्न वाचताना अगोदर आपण एक वेळा वाचा, समजला नाही तर दोन वेळा वाचा, तीन वेळा वाचा, पण योग्य प्रश्न काय विचारलेला आहे हे आपल्या लक्षात आल्याशिवाय आपण पर्याय निवडायचा नाही. Choose from the given option the similar meaning word of advantage. आता सिमिलर मिनिंग विचारले, सिमिलर म्हणजे समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. फर्स्ट ऑप्शन डिसएडव्हान्टेज, सेकंड आहे लॉस, थर्ड आहे प्रॉफिट अँड फोर्थ आहे प्रेस. तर या ठिकाणी ॲडव्हान्टेज मीन्स फायदा, म्हणून या ठिकाणी त्याचा सिमिलर मिनिंग असणारा शब्द येणार आहे profit. Advantage means similar word आहे प्रॉफिट, म्हणून या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. Choose the word that is not synonym of the word. That is not synonym असं म्हटलेलं आहे बघा. सिनोनिम मीन्स सिमिलर वर्ड आणि मग not synonym. प्रश्न अगोदर आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. ब्रेव, आता ब्रेवला सिमिलर नसलेला शब्द आपल्याला या पर्यायातून शोधायचा आहे, ऑप्शनमधून शोधायचा आहे. करेजियस, टिमिड, फिअरलेस आणि बोल्ड. आता करेजियस हा ब्रेव मीन्स धाडसी, तर ह्याचा अर्थ पण शूर, धाडसी असा होतो. फिअरलेस याचा अर्थ सुद्धा आपल्याला काय होतो, धाडसीच असा होतो. आणि बोल्ड म्हणजे सुद्धा धाडसी. तर या ठिकाणी आपल्याला not synonyms म्हणजे समानार्थी नसलेला म्हणजेच अपोजिट वर्ड विचारलेला आहे आणि म्हणून ब्रेवचा अपोजिट वर्ड आहे टिमिड, भित्रा, असं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, वाचायचा आहे काळजीपूर्वक. पुढचा प्रश्न बघा. Give opposite of the underline word. आता या ठिकाणी ज्या वर्डला अंडरलाईन केलेली आहे त्याचा अपोजिट आपल्याला शोधायचा आहे. आता अगोदर आपल्याला सेंटेन्स वाचली पाहिजे. Malasha came up and began to help her. Malasha came up and began to help her. आता बिगॅन याचा अपोजिट वर्ड आपल्याला शोधायचा आहे. पहिला पर्याय आहे कॉल्ड, फिनिश्ड, पुल्ड आणि वेंट. तर या ठिकाणी बिगॅन म्हणजे सुरुवात आणि फिनिश्ड म्हणजे शेवट, हा ऑप्शन सेकंड आपल्याला याचं उत्तर येईल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपल्याला बघा. What is the correct synonym of similar? आता सिनोनिम म्हणजेच समानार्थी शब्द, सिमिलर वर्ड या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे सिमिलरचा. डिसिमिलर, सिमिलॅरिटी, डिफरंट, आयडेंटिकल. तर या ठिकाणी सिमिलर याचा सिनोनिम्स आहे आयडेंटिकल. ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं उत्तर आहे. Next question, find the odd one out. Rapidly, slow, fast, quickly. आता या चार ऑप्शनमधून आपल्याला काय करायचं आहे तर ऑड बाजूला काढायचा आहे, वेगळा शब्द आपल्याला शोधून बाजूला काढायचा आहे. तर रॅपिडली म्हणजे जलद, स्लो म्हणजे सावकाश, फास्ट म्हणजे पण जलद आणि क्विकली म्हणजे सुद्धा जलद. तर या ठिकाणी हे तिन्ही शब्द फास्ट, क्विकली आणि रॅपिडली हे एकाच गटात बसणारे एकाच अर्थाचे सिमिलर वर्ड आहेत आणि याचा अपोजिट वर्ड दिलेला आहे तो म्हणजे स्लो. म्हणून या प्रश्नातून आपल्याला वेगळा पर्याय हा ऑप्शन नंबर सेकंड आपल्याला वेगळा पर्याय असेल, स्लो हा वेगळा शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, which of the following is not pair of synonym. Not pair of synonym म्हणजे सिमिलर पेअर नसलेली जोडी, समान अर्थ नसलेली जोडी आपल्याला या ऑप्शनमधून शोधायची आहे. पहिला ऑप्शन आहे begin start, belly stomach, choice selection, silent noisy. तर आता बिगिन स्टार्ट ही सिमिलर आहे, बेली स्टमक ही सुद्धा जोडी सिमिलरच आहे, त्यानंतर चॉईस सिलेक्शन ही सुद्धा सिमिलर आहे आणि सायलंट नॉइझी हा ऑप्शन नंबर 4 हा मात्र अपोजिट आहे. Not pair of synonyms म्हणजे समान अर्थ नसणाऱ्या शब्दांची जोडी आपल्याला शोधायची होती आणि म्हणून हे तिन्ही ऑप्शन आहेत, हे तिन्ही ऑप्शन सिमिलर वर्ड आहेत म्हणजे सिनोनिम्स आहेत आणि आपल्याला शोधायचं आहे not pair of synonyms. तर पर्याय क्रमांक 4 सायलंट नॉइझी हा अपोजिट वर्ड आहे आणि म्हणून याचं उत्तर या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4 हे असेल.
पुढचा प्रश्न आहे, the word rough is the opposite of the word. Rough या शब्दाला अपोजिट वर्ड ऑप्शनमधून आपल्याला शोधायचा आहे. पहिला option smooth, rubbish, dry, hard. तर आता या ठिकाणी रफ, स्मूथ हा दुसरी तिसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये गेलेला आपल्याला शब्द आहे, इंग्लिशच्या पाठ्यपुस्तकामध्ये रफ, स्मूथ अपोजिट वर्ड सांगितलेला आहे आणि म्हणून स्मूथ हा पर्याय या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी जर आपल्याला सिमिलर सांगितलं असतं तर रॅबिश किंवा हार्ड असे हे शब्द याचे ऑप्शन आले असते. पुढचा प्रश्न आहे, what do you mean by happiness? किती सोपा दिलाय बघा प्रश्न हा. What do you mean by happiness? आता हॅपी हा शब्द आपल्याला अगदी पहिलीच्या पाठ्यपुस्तकातून गेलेला आहे, त्यामुळं हॅपीनेसचा मिनिंग असणारा सिमिलर वर्ड, सिनोनिम्स आपल्याला या पर्यायातून शोधायचा आहे. आता पहिला पर्याय आहे सॅड, दुसरा आहे गिल्टी, तिसरा आहे प्लेजर आणि चौथा आहे नर्वस. समजा इथं आता आपल्याला हॅपीनेस मिनिंग विचारलंय त्याचं, म्हणजे सिमिलर वर्ड विचारलेला आहे, सिनोनिम्स विचारलेला आहे, म्हणून हॅपीनेसचा सिमिलर वर्ड आहे प्लेजर. आणि समजा इथं हॅपीनेसला अपोजिट वर्ड विचारला असता आपल्याला तर सॅड आला असता. म्हणजे अशा प्रकारे प्रश्न अगदी समजून घेणं व्यवस्थित हे अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रश्न एकदम सोपे आहेत, फक्त समजून घेणं, वाचणं, आकलनयुक्त वाचन करून योग्य पर्याय उत्तर खात्री झाल्याशिवाय आपण उत्तर गोल रंगवायचे नाहीत. पुढं, which of the following words has the same meaning of the word grief? आता ग्रीफ सेम मिनिंग, सिमिलर शब्द आपल्याला इथं शोधायचा आहे या प्रश्नामध्ये. पहिला ऑप्शन आहे जॉय, दुसरा आहे डिस्ट्रेस, तिसरा आहे गिफ्ट आणि चौथा आहे गिव्ह. तर आता ग्रीफ या शब्दाचा अर्थ आहे दुःख.
बोला की. हां, आहे की.
तर ग्रीफ सेम मिनिंग विचारलेला आहे, म्हणजेच सिमिलर सिनोनिम्स हा शब्द विचारलेला आहे, सिमिलर वर्ड विचारलेला आहे, म्हणून ग्रीफ या शब्दाचा सिमिलर वर्ड आहे डिस्ट्रेस. जर इथं तुम्हाला ग्रीफ या शब्दाचा अपोजिट वर्ड्स विचारला असता तर ग्रीफला जॉय हा शब्द आला असता या ठिकाणी. या प्रश्नामध्ये कसं आहे सोडवताना बघा, आपल्याला जर तो शब्द त्याचा अर्थ माहीत असेल तर 100% त्याचं उत्तर आपल्याला सहजपणे सापडतंय आणि पटकन आणि सहज मार्क देऊन जाणारा हा आपला अत्यंत सोपा असा टॉपिक आहे आजचा. पुढचा प्रश्न बघा, Give antonym to the underline word. You must have seen that many people read magazines. Many ह्याचा आपल्याला अँटोनिम्स म्हणजेच अपोजिट वर्ड शोधायचा आहे. आता ऑप्शन वाचायचे आहेत आपण. पहिला ऑप्शन आहे प्लॅन्टी, दुसरा आहे मोर, तिसरा आहे फ्यू आणि चौथा आहे लॉट ऑफ. आता या ठिकाणी अपोजिट वर्ड त्यांनी अँटोनिम्स म्हणजेच अपोजिट वर्ड विचारलेला आहे, म्हणून मेनीला काय येणार आहे तर फ्यू. सिमिलर किंवा सिनोनिम्स विचारला असता तर मेनीला मोर आला असता, प्लॅन्टी आला असता किंवा लॉट ऑफ आला असता. हे सगळे सिमिलर वर्ड आहेत, सिनोनिम्स आहेत मेनी या शब्दाचे आणि फ्यू हाच अपोजिट आहे म्हणजेच अँटोनिम्स म्हणजे अपोजिट वर्ड आहे. पुढचा प्रश्न बघा, Write the correct option of similar meaning words. Write the correct option of similar meaning words. Come go, पहिला ऑप्शन आहे कम गो, दुसरा आहे absence in absence, dawn, evening, mission, duty. तर आता या ठिकाणी आपल्याला सिमिलर शब्द जोडी ओळखायची आहे. कम गो हा अपोजिट आहे, डॉन इव्हिनिंग हा सुद्धा अपोजिट आहे, ॲब्सेन्स इन ॲब्सेन्स हा सुद्धा अपोजिट आहे आणि मिशन ड्युटी हाच सिमिलर वर्ड आहे.
दिलेल्या जोडीमधून, ऑप्शनमधून आपल्याला दिलेले शब्द आहेत ते कोणत्या कॅटेगरीतले आहेत हे पटकन लक्षात आलं तर लगेच आपल्याला उत्तर शोधता येतं. पुढचा प्रश्न बघा. What will be the correct prefix in making opposite of the word popular? Popular या शब्दाला कोणता प्रेफिक्स या ऑप्शनमधून येईल? पहिला ऑप्शन आहे इन, दुसरा आहे लेस, तिसरा आहे इम आणि चौथा आहे अन. तर पॉप्युलर, अनपॉप्युलर हा पहिल्यांदाच आपल्याला शब्द गेलेला आहे, म्हणून पॉप्युलरचा अपोजिट वर्ड आणि प्रेफिक्ससुद्धा अनपॉप्युलर हाच शब्द येतो. पुढचा प्रश्न बघा. Guess the synonym of underline word. Two friends were travelling together through a wood. आता इथं वूड या शब्दाचा आपल्याला लाकूड असा अर्थ माहीत आहे, परंतु या वाक्यामध्ये आलेला वूड या शब्दाचा अर्थ बघा. Two friends were travelling together through a wood. दोन मित्र एका जंगलातून प्रवास करत होते. आणि म्हणून याचा आपल्याला सिनोनिम्स म्हणजेच सिमिलर वर्ड शोधायचा आहे ऑप्शनमधून. त्यातला पहिला ऑप्शन आहे स्टेम, दुसरा आहे प्लांट, तिसरा आहे जंगल आणि चौथा आहे यार्ड. तर या ठिकाणी वूड या शब्दाचा सिमिलर सिनोनिम्स आहे जंगल. Two friends were travelling together through a jungle असा या वाक्याचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, Which of the following is pair of synonym? Synonym pair आपल्याला या ऑप्शनमधून शोधायची आहे. First option high low, second आहे हट कॉटेज, थर्ड आहे हेवी लाईट अँड फोर्थ आहे नियर फार. तर या ठिकाणी आपल्याला pair of synonyms, synonyms means similar word pair आपल्याला शोधायचा आहे. आता हाय लो हा अपोजिट वर्ड आहे.
हेवी लाईट हा सुद्धा अपोजिट वर्ड आहे. इथं बघा, नियर फार हा सुद्धा अपोजिट वर्ड आहे आणि म्हणून सिनोनिम्स म्हणजे सिमिलर मिनिंग असणारी पेअर आहे हट, कॉटेज. हट म्हणजे पण झोपडी आणि कॉटेज म्हणजे सुद्धा झोपडी. पुढचा प्रश्न आहे, Which of the following is not pair of antonym? आता not pair of antonym म्हणजेच अपोजिट नसलेली जोडी आपल्याला या प्रश्नामध्ये शोधायची आहे. Final initial, mill sane, wide narrow, east west. आता ह्या पण सगळ्या अपोजिट जोड्या आहेत या ठिकाणी आपल्याला, सॉरी, या ठिकाणी ह्या सगळ्या जोड्या सिमिलर आहेत. Final, initial, not pair antonyms म्हणजे अपोजिट नसलेली जोडी यातनं आपल्याला शोधायची. ह्या सगळ्या अपोजिट जोड्या आहेत, वाईड, नॅरो, ईस्ट, वेस्ट, आणखी फायनल, इनिशियल. तर या ठिकाणी आपल्याला सिमिलर असणारी म्हणजेच सिनोनिम्स जोडी शोधायची आहे, ती म्हणजे.